आंतरराष्ट्रीय युवा दिनानिमित्त युवक युवती यांच्यामध्ये HIV AIDS विषयी जनजागृती व्हावी या उद्देशानं जिल्हा शासकीय सामान्य रुग्णालय रत्नागिरी आणि उपजिल्हा रुग्णालय दापोली यांच्या संयुक्त विद्यमानानं रेड रन मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. रेड रन स्पर्धा जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली. मॅरेथॉन स्पर्धेचं उद्घाटन दापोलीचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर विजयकुमार सूर्यवंशी, दापोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश तोरसकर, जिल्हा कार्यक्रम अधिकारी सचिन पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवन सावंत, JCI पदाधिकारी डॉक्टर सुयोग भागवत, जालिंदर पाटील रामराजे कॉलेज, प्राध्यापक गिरमकर वराटकर कॉलेज आणि सोबतच तसेच वैद्यकीय अधिकारी, सर्व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी पांडुरंग उबाले, ICT समुपदेशक, उपजिल्हा रुग्णालय दापोली. आंतरराष्ट्रीय युवा दिन 2025 या निमित्तानं जिल्हा रुग्णालय रत्नागिरी अंतर्गत जिल्हा एड्स प्रतिबंध नियंत्रण विभाग व उपजिल्हा रुग्णालय दापोली यांच्या संयुक्त विद्यमानं रेड रन मॅरेथॉन स्पर्धेचं आज आयोजन करण्यात आलं होतं. सदर मॅरेथॉन स्पर्धा ही जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धा असून यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील रेड रिबन क्लबच्या आणि इतर कॉलेजच्या सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे आज सहभाग घेतला होता. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक, वैद्यकीय अधिकारी, सर्व स्टाफ, आमचे जिल्हा एड्स प्रतिबंध विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित होते. या मॅरेथॉनसाठी जिल्हा शल्यचिकित्सक श्री भास्कर जगताप सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही मॅरेथॉन या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जिल्हा कार्यक्रम अधिकारी सचिन पाटील, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवन सावंत, उपजिल्हा रुग्णालय दापोली येथील वैद्यकीय अधिकारी, इतर सर्व कर्मचारी यांनी मेहनत घेतली.
आंतरराष्ट्रीय युवा दिनाच्या औचित्य साधून.
रेड रन मॅरेथॉन स्पर्धेमध्ये मुलांमध्ये प्रथम क्रमांक यश शिर्के, द्वितीय क्रमांक अथर्व चव्हाण, तृतीय क्रमांक प्रथम गोवले, चौथा क्रमांक सुनील रेवाळे, पाचवा क्रमांक आयुष बर्जे.
रेशम रविकांत कोळंबे आणि मी संघर्ष अकॅडमीच्या माध्यमात मार्गदर्शनाखाली मॅरेथॉनला आले आणि मॅरेथॉन एकदम चांगली झाली.
हा, तुम्ही पहिल्यांदाच भाग घेतला?
हा, पहिल्यांदाच भाग घेतला.
कितवा नंबर आला तुमचा?
पहिला.
कसा वाटला तुम्हाला?
मस्त.
ठीक. तुमचं नाव काय?
दीक्षा आशिष कडू. संघर्ष अकॅडमीच्या माध्यमातून मी इथे आली मॅरेथॉनमध्ये. माझा दुसरा नंबर आला. मॅरेथॉन एकदम छान.
तुझं नाव सांग.
नमस्कार, मी सानिया राजेंद्र नेवरेकर, I from Ratnagiri.
अच्छा, शाळेचं नाव कोणतं?
Navnirman college.
अच्छा, आता कितवा क्रमांक आला तुमचा?
माझा या रेसमध्ये तिसरा क्रमांक बसला आहे.
नाव सांगा.
माझं नाव यश मंगेश शिर्के.
यश मंगेश शिर्के. कुठे राहणार?
जालगाव दापोली.
जालगाव दापोली. अच्छा, आजच्या स्पर्धेत कसं वाटलं तुम्हाला?
एकदम मस्त होती, आयोजन पण मस्त झालेलं, मजा आली.
मुलींमध्ये प्रथम क्रमांक रेशम कोळंबे, द्वितीय क्रमांक दीक्षा कडू, तृतीय क्रमांक सानिया नेवरेकर, चौथा क्रमांक सिद्धी चिनकाटे, पाचवा क्रमांक आकांक्षा रामाने. सलीम रकांगे, Kokan katta news, Dapoli, Ratnagiri.